मंडळी, अखेर नाराजीला राजकारणात उत्तर मिळतंच असंच म्हणावं लागेल. विशेषतः जेव्हा ती नाराजी एका दिग्गज नेत्याची असेल तेव्हा त्याची दखल ही घेतलीच जाते. आज या स्टेटमेंटला खरा अर्थ आलाय, कारण राजकारणात अनुभवाची पन्नाशी ओलांडलेले राष्ट्रवादी अजित पवार गटाचे दिग्गज नेते छगन भुजबळ यांनी अखेर कॅबिनेटचा दर्जा मिळवलाच. छगन भुजबळ यांनी आज राजभवनामध्ये मंत्रिपदाची शपथ घेतली. राज्यपाल सी पी राधाकृष्णन यांनी त्यांना शपथ दिली. त्यावेळी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार हे देखील उपस्थित होते. किंबहुना राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते धनंजय मुंडे यांनी राजीनामा दिल्यामुळे रिक्त झालेल्या या जागेवर भुजबळ यांना स्थान देण्यात आले आणि इथूनच खऱ्या मुद्द्याला सुरुवात होते. कारण जसे भुजबळ त्यांच्या कारकिर्दीत सत्तेत असताना मंत्रिपदापासून दूर राहिले नाही, तसंच काहीसं मुंडेंना देखील लागू होतं. कारकीर्द छोटी असली तरी सत्तेत आले आणि मंत्री झाले. मात्र वादाच्या भोवऱ्यात अडकलेल्या धनंजय मुंडेंना मंत्रिपदाचा राजीनामा द्यावा लागला. विषय असा होता की चर्चेनुसार काहीच काळ मुंडेंना या पदापासून दूर ठेवलं जाईल, त्यामुळेही इतके दिवस त्यांच्या जागी कुणीच आलं नाही. परंतु आता छगन भुजबळ कॅबिनेटमध्ये सामील झाले आहेत, त्यामुळं आता छगन भुजबळांना मंत्रिपद म्हणजेच धनंजय मुंडे यांचं पाच वर्ष कमबॅक नाही का? काय सांगतात राजकीय गणित, कुठं रुतलेत मुंडेंचे पाय? या सगळ्या मुद्द्यामागची कारणीमांसा आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून करणार आहोत. नमस्कार, मी स्वप्नील आणि आपण पाहतात त्याचं काय महाराष्ट्र. तर मंडळी, राजकारणात केवळ कामगिरीच नाही तर वेळ, संधी आणि सार्वजनिक प्रतिमाही फार महत्त्वाची ठरते. छगन भुजबळांसारख्या नेत्यांनी या सगळ्यांचं भान ठेवत आपली जागा पुन्हा एकदा सत्तेत निर्माण केली आहे. गेल्या काही काळापासून राजकारणात कमी सक्रिय असलेले छगन भुजबळ धनंजय मुंडेंच्या रिक्त जागेवर कॅबिनेट मंत्री म्हणून रुजू झाले आहेत आणि याच गोष्टीवरून आता अनेकांच्या मनात एक प्रश्न निर्माण झाला आहे. भुजबळांच्या पुनरागमनामुळे धनंजय मुंडेंच्या कमबॅकचं दार कायमचं बंद झालंय का? तर यावर विचार करताना एक गोष्ट लक्षात येते, ती म्हणजे धनंजय मुंडेंचा मंत्रिमंडळातील प्रवेश हा सुरुवातीपासूनच वादग्रस्त राहिला आहे. संतोष देशमुख हत्या प्रकरणात एक संशयित असलेला वाल्मिक कराड, ज्याचे मुंडेंशी घनिष्ठ संबंध होते, हे समोर आल्यानंतर विरोधकांनी त्यांना मंत्रिपद न देण्याची आक्रमक अशी मागणी केली होती. पण तरीसुद्धा राष्ट्रवादी अजित पवार गटानं त्यांना मंत्रिपद दिलं. मात्र काही काळातच मुंडेंनी वैद्यकीय कारण देत राजीनामा दिला आणि त्यांच्या खात्याची जबाबदारी थेट अजित पवारांनी स्वतःकडे घेतली. हे सर्व घडत असतानाच दुसरा आणि अधिक वैयक्तिक वाद उफाळून आला, तो म्हणजे करुणा शर्मा प्रकरण. करुणा शर्मा यांनी मुंडेंच्या वैवाहिक नात्याचा दावा करत न्यायालयात याचिका दाखल केली. माझगाव सत्र न्यायालयानं त्यांना पोटगी देण्याचे आदेश दिले. या सगळ्याचा सामाजिक आणि वैयक्तिक परिणाम जितका मुंडेंवर झाला तितकाच पक्षाच्या प्रतिमेवरही झाला. आणि म्हणूनच बहुतेक राजकीय विश्लेषक आज म्हणतात की हा वाद संपेपर्यंत किंवा त्यातून स्वच्छ बाहेर पडेपर्यंत धनंजय मुंडेंना मंत्रिपद मिळण्याची शक्यता ही जवळपास नाहीशीच झालेली आहे. त्यात भर म्हणजे सध्याचं सत्ता समीकरण. भाजपचे एकोणावीस, शिंदे गटाचे अकरा आणि अजित पवार गटाचे नऊ मंत्री, एकूण मिळून मंत्रिपदे अगदी भरलेली आहेत. यावरूनच लक्षात येतं की राष्ट्रवादीकडे आता नव्याला संधी देण्याचं गणित उरलेलं नाही.
त्यामुळं पुन्हा एकदा धनंजय मुंडे यांचे संभाव्य पुनरागमन केवळ चर्चा आणि गॉसिप पुरतं मर्यादित राहत आहे. तरीही काही हालचाली वेगळे संकेत देत आहेत. ते कसे? तर नुकतेच अजित पवार बीड दौऱ्यावर असताना मुंडेंची उपस्थिती ठळकपणे जाणवली. अनेकांना वाटलं की हीच ती संधी, पुन्हा बॅकफुटवर गेलेल्या मुंडेंच्या कमबॅकचा प्लॅन आखला जातोय. पण त्या रात्रीच जेव्हा छगन भुजबळ यांना मंत्रिपद देण्यात आलं तेव्हा स्पष्ट झालं की अजित पवारांनी यावेळी भुजबळांना पसंती दिली आणि मुंडेंना प्रतीक्षेतच ठेवलं. आता सगळ्यांना वाटत असेल की मध्यंतरी भुजबळ नाराज होते, त्यांनी बरीच पावलं उचलली, त्यामुळं पवारांनी त्यांचा मान राखण्यासाठी हे केलं असावं. पण भुजबळ यांना मंत्रिपद दिलं जाणं ही एक निव्वळ औपचारिक भरती नव्हे, ती एक स्पष्ट राजकीय संकेत देणारी नियुक्ती आहे. राष्ट्रवादीला अनुभवाचा चेहरा हवा होता, पक्षाच्या प्रतिमेला स्थैर्य हवं होतं आणि वादमुक्त असा पर्याय हवा होता. भुजबळ हे सगळं देऊ शकतात. दुसरीकडे मुंडे अजूनही अनेक वादात अडकलेले आहेत आणि त्यांचा पुन्हा मंत्रिमंडळात समावेश होणं ही अजूनही राजकीय जोखमीची बाब मानली जाते. त्यामुळं मुंडेंसाठी थांबणं म्हणजे येत्या काळात काही राजकीय फासे फिरले आणि हातात असलेलं खातं दुसऱ्या पक्षाच्या हातात द्यावं लागलं तर ताकद कमी होऊ शकते. त्यामुळं अजित पवारांनी सरकार स्थापनेच्या शंभर दिवसानंतरच रिक्त जागेचा निकाल योग्य पद्धतीने लावून टाकला. एकंदरीतच छगन भुजबळ यांचं मंत्रिमंडळात परतणं हे केवळ एक अनुभवी नेत्याचं पुनरागमन नाही, तर तो एक संदेश आहे की राजकारणात संधी मिळते पण ती जबाबदारीनं जपली नाही तर दुसऱ्याला ती सहज मिळू शकते. धनंजय मुंडेंसारखा दमदार वक्ता, प्रभावशाली नेता आज सत्तेच्या दाराआड का उभा आहे याचं उत्तर त्यांच्या प्रतिमेत आणि वादांमध्ये दडले. आणि जर हे वाद संपले तर कदाचित त्यांचं पुनरागमनही होईल. पण आजची सद्यस्थिती हीच की एकाची संधी संपली आणि दुसऱ्याला चालून आली. हेच आहे महाराष्ट्राचं राजकारण, वेगानं फिरणारं आणि नेहमीच अनपेक्षित वळण घेणारं. तुम्हाला भुजबळ यांची नियुक्ती योग्य वाटते का? धनंजय मुंडेंसाठी अजित पवारांच्या डोक्यात काय प्लॅन असणार यावरील तुमचं मत आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. बाकी राजकारणाच्या आखाड्यात आपली नजर कायम असणारच आहे, तेव्हा कुठेही जाऊ नका, पाहत राहा आणि सबस्क्राईब करा त्याचं काय महाराष्ट्र.